10 ते 15 वर्ष शिकतो, पण शिकवलेलं किती वापरतो? आपण एज्युकेशन घेतो की एज्युकेशन आपल्याला घेते? आपण बोलणार आहोत इंडियाच्या सगळ्यात मोस्ट एज्युकेशन ट्रॅपबद्दल. म्हणजेच दररोज लाखो मुलं एक्झामची प्रिपरेशन करतात. स्कोअर नाही आला तर आयुष्यात सगळं संपलं अशी भीती सगळ्यांच्या मनात असते. मेनली तर पॅरेंट्स म्हणतात की इंजिनियर हो, डॉक्टर हो. स्कूल म्हणतं रँक आण, नाही तर तू कुठेच नाही, कोणत्याच मापाचा नाही. सोसायटी म्हणते डिग्रीशिवाय व्हॅल्यू नाही. आणि यात स्टुडंट कुठेच दिसत नाही, तो फक्त एक ट्रॅपमध्ये अडकलेला असतो. जे काय एक सिस्टीम जे आपल्याला फ्युचरला सिक्युअर करायला नाही, तर फक्त मार्क्स अँड रँकिंगमध्ये अडकवण्यासाठी बनवलेलं असतं. जे 10वीपर्यंत 20 सब्जेक्ट, 12वीमध्ये pressure handle, entrance exam, degree, परत डिग्रीमध्ये एक्झाम्स, असाइनमेंट्स, 12th, 12 वर्ष नुसतं शिकून कन्फ्यूज असतो. मग सगळ्यांना सगळ्या ट्रॅपमध्ये अडकून काय शिकतो, काय शिकतात मुलं? इंडियामध्ये 93% ऑफ स्टुडंट त्यांच्या डिग्रीचा वापर करत नाहीत. म्हणजेच मेनली विषय 35% इंजिनियर जॉबलेस आहेत. 22 लाख MBA झाल्यावरही फक्त 12 लाख जॉब शोधतात, कारण एज्युकेशन नॉलेज देत नाही, फक्त क्वालिफिकेशन देते. यात एक्झाम संपली की पहिल्या 2 आठवड्यात 80% सिलेबस हा विसरून जातो. मग नक्की आपण शिकतो तरी काय, हा प्रश्न एकदा स्वतःला विचारून बघा. जगात सर्वात जास्त यूथ पॉप्युलेशन असलेला देश आहे म्हणजेच, पण सर्वात जास्त बेरोजगार यूथ इंडियामध्येच आहे. जपानमध्ये स्टुडंट्सला स्किल शिकवतात, जर्मनीमध्ये ॲप्रेंटिसशिप देतात, साऊथ कोरियामध्ये टेक लॅब असतात, म्हणजेच मुलांना आधीच इनोव्हेशन करायला शिकवतात. पण इंडियामध्ये मोस्ट आउटडेटेड बुक्स, तेच बुक्स पहिलेच्या. म्हणजेच यूथ पॉवरफुल आहे पण पॉवरलेस ट्रॅप, म्हणजेच degree you won't not save. म्हणजेच आजच्या इंडियामध्ये डिग्री म्हणजे सेफ्टी नाही, तर ती फक्त एंट्री कार्ड आहे. स्किल रिअल व्हॅल्यू तर skill, communication, mindset, digital literacy, problem solving. आज टेक्नॉलॉजी 6 महिन्यांनी बदलते, पण भारतीय एज्युकेशन सिस्टम 60 वर्षांनी. एज्युकेशन सिस्टममध्ये पॅरेंट्सचा खूप मोठा रोल असतो. म्हणजेच पॅरेंट्स वाईट नाहीत, विक्टीम आहेत. म्हणजेच त्यांना कळत असते की काय चांगले, काय वाईट. त्यांच्यासाठी काय असते? सरकारी नोकरी, जी नोकरी सुरक्षित, प्रायव्हेट जॉब हा धोका. नंतर बिझनेस म्हणजे कर्ज होईल, स्किल म्हणजे टाइमपास करतो. पण आजचा इंडिया डिजिटल झाला आहे. AI म्हणजेच AI, freelancer, creators, traders, developers, म्हणजे नवीन नवीन करिअर आज होत आहे. पण पण आपल्याकडे अजून 1990मध्ये सगळं अडकलेलं आहे. ते मुलांचं माइंड प्रोग्रॅमिंग पण असं केलेलं असतं. म्हणजेच भारतात मुलांना पहिली गोष्ट शिकवली जाते ती भीती, म्हणजे फेल होण्याची भीती, पॅरेंट्स नाराज होईन याची भीती, लोक काय म्हणतील याची भीती, Job न मिळाल्याची भीती. म्हणजेच भीती असलेल्या मुलांना कधीच रिव्होल्युशन केलं नाही. म्हणजेच पास झाल्यानंतर इनोव्हेशन होत नाही. सिस्टमला बोल्ड मुलं लागतात, सिस्टमला ऑबेंडंट मुलं हवीत, जी प्रश्न विचारत नाहीत, जी विरोध करत नाहीत, असेच मुलं ट्रॅप होत जातात. आणि त्या 90% आपण शाळेला एज्युकेशन समजतो, पण सिस्टम शाळेला फॅक्टरी, डायरेक्ट फॅक्टरी समजते. म्हणजेच factory equal to time table, bell system, uniform thinking, marks value, नंतर सायलेन्स म्हणजे डिसिप्लिन. इंडियामध्ये क्रिएटिव्हिटी का मरते माहिती आहे का? कारण मुलांना विचार करायला शिकवतच नाही, फॉलो करायला शिकवतात, फक्त करायचं ते. दरवर्षी पास आउट होतात, त्यापैकी 80% इंजिनियर्सला Job मिळत नाही. म्हणजे इंडियामधील MBAपैकी 60% MBAला, कॉमर्स ग्रॅज्युएटमधील 55% अंडर पेड असतात, म्हणजेच फुकट काम करावं लागतं इंडियामध्ये. इंडिया हा जगातील टॉप 1 नंबरचा बेरोजगार कंट्री मानलं जातं. का? सिस्टीम स्किल शिकवत नाही, फक्त.